तर नमस्कार महाराष्ट्र, आज आहे रविवार. तसं रविवार पाहिलं तर प्रत्येक लोकांसाठी असते सुट्टीचा दिवस, पण मात्र माझ्या बाबतीमध्ये तसं नसते. आता याचं कारण काय, तर माझ्याकडे माझं जे काम मी जे करतो त्या कामातून मला भेटते फक्त एक दिवस, तो म्हणजे सुट्टीचा दिवस म्हणजे रविवार. आणि तोच रविवार मी यूट्यूब, फेसबुक किंवा इतर सोशल मीडिया असेल यासाठी मी घालवतो. म्हणजे रविवारी शूटिंग असेल किंवा एडिटिंग असेल किंवा इतर कामं मी फक्त रविवारी करतो. सात दिवसापैकी फक्त रविवारच मला एक सोशल मीडियासाठी म्हणजे फेसबुकसाठी आणि यूट्यूबसाठी मिळतो. पण आता झालं असं की गेले चार पाच महिने कामाचा व्याप वाढल्यामुळं माझं काही शूटिंग करणं झालं नाही. त्याच्यामुळं माझे बरेचसे रविवार असेच गेले. तरी पण मी व्हिडिओ अपलोड करतही नसेल किंवा व्हिडिओ शूट करत नसेल किंवा किंवा व्हिडिओसाठी काम करायला टाईम भेटत नसेल, तरीही पण माझा रविवार एकही वाया गेलेला नाही. आता तुम्हाला मी दाखवणारच आहे की मी रविवारी घरी करतो काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अस असलेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर comedy video किंवा कम्प्युटरची माहिती मी अपलोड करत असतो, त्यामुळं व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी तुम्हाला दाखवतो आता की आम्ही दर रविवारी काय करतो. तर पहा मित्रांनो, तुमच्या मनोरंजनासाठी किंवा तुमचं knowledge वाढवण्यासाठी म्हणजेच काय, तुमच्यासाठी comedy video बनवण्यासाठी आणि तुमच्यासाठी सॉफ्टवेअर किंवा कम्प्युटरबद्दल माहिती देण्यासाठी माझ्याकडे फक्त रविवारच असतो. पण मी आधीच सांगितलं की हे दोन चार महिने माझं शेड्यूल जरा बिझी होतं, मी इतर कामामध्ये गुंतून होतो किंवा माझं दुकानाचं प्रॉब्लेम होतं, माझ्या कम्प्युटरचा प्रॉब्लेम होता किंवा इतर काही गोष्टींमुळे मी काही करू शकलो नाही. पण माझा एकही रविवार रिकामा गेलेला नाही. तर आज बघा आमचा आजचा रविवार पहा दोस्तांनो, आमच्या घरी हा आमच्या होम मिनिस्टर, ओय होम मिनिस्टर, होम मिनिस्टर बसले आहेत. तर आमचा आजचा रविवार, आजचाच नाही तर गेले प्रत आमचा गेलेला प्रत्येक प्रत्येक रविवार आम्ही कसा घालवतो. इकडे पहा, इथं मी माझ्या अंगणामध्ये लावला आहे. पहा दोस्तांनो, माझ्या अंगणात लावला मी काय इकडं पालक, टमाटर असा भाजीपाला लावला पूर्ण. इथे टमाटर आहे, पालक आहे, समोर तिकडे वांगे लावले आहेत, तिकडे मिरची आहे, मुळा आहे. आमच्या मॅडम बसल्या आहेत, आमचे होम मिनिस्टर सध्या कचरा काढण्यामध्ये व्यस्त आहेत. हा आमचा दर रविवारचा शेड्यूल. इकडे पहा, इकडे आहे कोथिंबीर. कोथिंबीर म्हणजे माझ्या विदर्भाच्या भाषामध्ये याले सांबार म्हणते. चवळीची भाजी, ब्लँकेट वगैरे वाळू घातली आहे. इकडे थोडासा मक्का लावला आणि हे आहे आमच्या झाडांसाठी केलेलं खत. तरी पण आमचा दर रविवार, एक रविवार आम्ही देतो आमच्या लेकरांसाठी. आमचे लेकरं म्हणजे काय, तर हे झाडं लेकराप्रमाणे जपलं दोस्तांनो याले आम्ही. मॅडम झालं, आमच्या मॅडम कचरा
भाजी का?
दुपारचे बारा वाजले मित्रांनो, सकाळपासून अजून पोटामध्ये जेवण नाही आहे. सकाळपासून पाणी करून झालं, झाडांले पाणी करून झालं, कचरा उपडणं अजून संपलेलं नाही आहे. पहा हे हे काय मिरची ना, मिरची भाजी पहा, राजगीर आणि चवळी आहे ना, राजगीर आणि चवळीची भाजी एवढी झाली आहे.
हम्म. हे भाजी आहे. हम्म.
आज संध्याकाळी आजच्या दिवस चिकन कॅन्सल, चवळीची भाजी आणि राजगिऱ्याची भाजी. हा पहा इकडे दाखवतो, इकडं मिरची पूर्ण आज पूर्ण इकडं इकडचा पूर्ण कचरा काढून झाला. इकडे लावायचा आपल्याला पुदिना लावायचा वाटतं ना, हां हा मुळा वगैरे, अ हो आलू.
आलू आलू लावायचे आहे. आलू लावायचे.
कोणतं खत?
हम्म, शेणखत आणि चहापत्ती आणि शेणखत.
झाडाच्या वर नको टाकू ना, बुडाशी टाक ना.
नाही, बुलाशी टाकलं तर इथे जागा नाही होत आहे ना. हे साफ केल्यानंतर पुन्हा मग उद्या वगैरे करता करता थोडंसं नाही का कचरा काढला म्हणजे त्या व्यवस्थित टाकता येते.
इकडे पण मुळा आहे. हा
हम्म. हे पण झाले आहेत ना मुळे हे.
इकडचे व्हायचे तिकडचे झाले. इकडे टाकलीस का खत हे?
हे बघ, हा बघा कसं नाही झाले मुळे.
हां थांब थांब, हां झाला झाला तो झाला एक,
हे का मुळा नाही झालाय म्हणता हे झालाय ना मग एवढा मोठा झाला तरी.
हां हा झाला वाटते. हा
हा बघा.
झाला वाटते, हा झाला.
हम्म.
हा ठीक आहे. मिरचीला टाकली का?
मिरची टाकले ना.
हे आहे पालक.
कोणाला माहित असेल मित्रांना तर सांगा, हा अदरवेल कसं जाईल, याचा काही उपाय असेल तर सांगा आम्हाला. याच्याने खूप परेशान झालो आम्ही. <laughs>
<laughs>
कोणाला जर माहित असेल ना हा कशाला जाणार, अदरवेल कशाने मरतो हा सांगा.
काय?
कोणाला माहित असेल तर उपाय.
हम्म हम्म बापरे घाम.
हो पसिन्या.
हो किती किती वाजले? एक वाजला वाटतंय ना.
हो
अजून जेवण नाही आहे.
हो आता करू हे झालं की.
जेवण कधी करू? एक वाजला. हे गोबी कशी काम होत आहे?
गोबीला फुलं लागली येत आहेत ना, पानं खराब होत.
नाही नाही हे गोबी.
हे अळी पडली त्याच्यावर, पालकवर हे काही अळी पडली सगळी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. तर मित्रांनो हे आहेत शिमला मिरचीचे रोप. हे मी सध्या टाकले आता, काही दिवस झाले, जवळपास वीस पंचवीस दिवस झाले. तर वीस पंचवीस दिवसाचा हा रिझल्ट आहे. सध्या आता हे उगवले आहेत. याला याला थोडं मोठं होऊ देईल आणि मोठे झाले की मग मी नंतर जमिनीमध्ये याला ट्रान्सफर करेल.
आता कशी घेऊ?
पूर्ण इकडचे पा खाली झोपले. हे घे, खात बस.
दिसतच नाही आहे तिथून.
नको दिसतो की ना. टमाटर पिकलं पाय, देऊ का?
हम्म.
हम्म, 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 हम्म.
हे इथं एक नंबर.
किडा लागला म्हणजे ना.
किडा हा हे का मग? हम्म.
औषधी फवारावाला का आहे का मग? फवारू का औषधी? गोबीवर काहीतरी झाला आहे. हम्म. हे काऊनच होत आहे सडल्यासारखं?
हो, हे पाणी नाही का काय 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 माहिती नाही, हे असं झालं.
मग आज काय बेत? राजगिऱ्याची भाजी जमा.
हम्म. साधं वरण.
चहा, तिसरा चहा कोणासाठी होय?
आई.
वा, घेत पटापट तोड मग. चवडी नाही आहे का?
नाही चवळी नाही.
चवडी चुरगडली वाटते पूर्ण. बरं तोड आता, तोड. तर राजगिऱ्याची भाजी आणि साधवालं वरण, व्हेरी गुड.
वरण
तू तोडू लाग ना.
चहा पिऊ गेला.
हा, थंडा करून पे पाणी टाकून.
म्हणजे साधी भाजी भाजी करता टेस्ट करून मला काय नाही काय नाही अगदी चला.
अ अ का म्हणले? <laughs>
मम्मी टमाटर लागलाय, पिकलं टमाटर आहे, तोडू का? टमाटर तोडू आता?
उद्या.
तोडा नाही माझी टाकाले
बर,
आहे का टमाटर असते ना.
पण तो तोड ना, किती चांगला लागेल आंबट आंबट भाजी.
थोडं लागते. एक पुन्हा दुसरा आहे ना, असा झाला त्या आंबारला आहे.
तोडायची का मम्मी?
काय त्याले
हां,
आता काय करायचं?
आता पाहू आता काहीतरी राजगिराचे लाडू. जर हा जर हा राजगिरा जर भरला असेल ना, ऊन लागत आहे, जर हा राजगिरा भरला असेल
लाडू. हम्म हम्म हम्म
तर आपण याला वाढून आपण काय करू माहिती आहे, लाडू बनवू, आहे की नाही.
हम्म.
तर मित्रांनो हा आमचा आहे रविवार. दर रविवारी आमचा हा आहे रविवार. दर रविवारी आम्ही आमच्या या लेकराची सांभाळणी म्हणजे जोपासना करतो.
तो कापून घ्या ना, साईडचा दिसतंय ते चांगला भरलाय हा.
कोणता
ते दोन्ही याचे.
खुदून काढा लागते यार.
हम्म.
आय
ओ तेरी, किती मोठं झालं आहे त्याचं मूर तुटलं पण आतमध्ये.
नाही तुटलं, हे थोडंसं तुटलं लागेल ना, याला काय होतं.
हे हे इथून हे तुटलं.
हे हे तुझी शेंबडी, हे शेंबडी
ई
शेंबडी
कुठची कुठून आली ते फेका तिकडे.
शेंबडी शेंबडी शेंबडी
हे पहिले आम्ही लहान होतो हिच्याशी खेळत होतो, आता पहा किती दिवसानंतर दिसत आहे ते शेंबडी.
शेंबडी म्हणते नीला,
हो, का म्हणते माहित नाही, आपण शेंबडी म्हणत होतो.
शेंबडीचा किडा.
हम्म, हे चालते तर म्हणजे मागे हे सोडते.
जाऊ दे.